साठी ही निवडणूक प्रचाराचे दिवस चालू आहेत, पण त्यात आज एक आनंदाचा दिवस आहे, कारण की आम्हाला Republican Party of India Athawale गट यांच्याकडून व लहुजी शक्ती सेना ह्यांच्याकडून पाठिंबा आज मिळणार आहे.
शकूर शकूर सांगाव.
त्यामुळे आपल्या सर्वांच्या समोर आम्ही ही घोषणा करू इच्छितो, म्हणून आजची पत्रकार परिषद.
केंगार साहेब, काय सांगाल? तुम्ही आज पत्रकार परिषद घेताय, काय सांगाल?
सर्वप्रथम Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांचं, अकलूज शहराच्या वतीनं सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आनंदाचा दिवस आहे, 26 नोव्हेंबर आहे. बाबासाहेबांचं संविधान आज रोजी या देशानं स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. सर्वप्रथम मी Nandkumar Kengar, Republican Party of इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आमचे किरण विठ्ठल धांजे हे Republican Party of India Maharashtra राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहेत. आमचे अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे अध्यक्ष आहेत. हे आमचे केशव लोखंडे हे लहुजी शक्ती सेनेचे पद कुठला महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आहेत.
महाराष्ट्र राज्य संपर्क.
हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे माळशिरस तालुक्याचे सरचिटणीस आहेत. हे आशिफ तांबोळी हे मुस्लिम आघाडीचे अकलूज शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत. हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे उपाध्यक्ष आहेत. आणि आम्ही सगळे अकलूजकर आहे, बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही. आमची भूमिका अशी आहे की आम्ही Mahayuti मध्ये आहे. भाजप, ShivSena, ajitpawar गट, RPI आणि eknathshinde अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे. आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत. आमची पक्षाची भूमिका आहे की Mahayuti मध्ये राहूनच आम्हाला ही अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे. आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ 2 वेळा भेटलो, अकलूजला ऑफिसलाही भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली की रिपब्लिकन पक्ष हा Mahayuti तला घटक पक्ष आहे आणि 6000 मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे, कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला 6 जागा, 3 प्रभागातल्या 6 जागा आणि 1 नगराध्यक्ष पदाची आमची मागणी होती.
त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षानं ज्यांच्यावरती जबाबदारी स्वीकारलेली आहे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो, फोनवर चर्चा केली. आम्ही त्यांना विनंती केली की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या, कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेली टाकलेली आहे. कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांची मिटिंग बोलवा, त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या, त्यांना सगळ्यांना विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन, सन्मानपूर्वक जागा देऊन, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण अकलूजची नगर परिषद लढवूया. आणि महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये नगर परिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती. पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो फाजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे ती एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांची कारणीभूत ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला Mahayuti सोडून आम्हाला कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही. रामभाऊ सातपुते यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं Republican Party of India Athawale गटाच्या अकलूज शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री असले सुद्धा तरी सुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी Congress ajitpawar गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय. सन्माननीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे. कोणती अट न घालता, विना अट आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचा सुद्धा कप आम्ही महायुतीचा या ठिकाणी पिलेला नाही. बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी Congress ajitpawar गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहुजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदादांच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ॲडव्होकेट देवयानी रास्ते त्यांची मुलगी सुधीर रास्ते यांची मुलगी देवयानी रास्ते हे वकील आहे, LLBचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे. अनेक इंग्रजी, मराठी, हिंदी अनेक भाषेवर प्रभुत्व आहे. विकासाची सोच आहे. मूळचे अकलूजकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाजातील आहे. या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे. गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे, कारण या ठिकाणी मातंग समाजाचं, बौद्ध समाजाचं, मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे. या देवयानी ॲडव्होकेट देवयानी रास्ते यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे, चांगला प्रतिसाद आहे. मी तुम्हाला आजच 100% या ठिकाणी सांगतो की कुणी किती पैशाचा माज केला, कुणी किती पैशाची मस्ती केली, आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही 5,000चा मताचा दर काढणार आहे, आम्ही 10,000चा मताचा दर काढणार आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही अकलूजकरांना विकत घेऊ शकतो, अशी मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत. तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट, RPI, लहू शक्ती सेना, पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
कॅंगार साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं शिष्टमंडळ माजी आमदार राम सातपुते यांना दोन वेळा भेटलं, परंतु त्यांनी आपल्याला अकलूज नगर परिषदेसाठी एकही जागा सोडली नाही. हे का घडले, नक्की कारण काय आहे त्याची?
ही रामभाऊ सातपुते यांची एकाधिकारशाही आहे. कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकसाची भावना असू शकते. कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर त्यांच्या तुलनेचं पर्यायी नेतृत्व आपल्या दृष्टीनं उभा राहील आणि भविष्यकाळामध्ये आपल्या राजकारणाला सुरुंग लागेल, अशा पद्धतीची त्यांची हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते. आणि एवढंच आपल्याला सांगतो, आम्ही सगळे अकलूजकर आहे, आम्ही मिळून ही निवडणूक लढतोय. विरोधात भाजपमध्ये उभं राहिलेले असतील, इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील, हे सगळे आमची माणसं आहे. आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीचं बोलत नाही. पण रामभाऊ सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामभाऊ सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातल्या हायकमांडला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू, अशा पद्धतीने त्यांची भावना असण्याची शक्यता आहे.